जयांची केलिया स्मरण होय सकल विद्येचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे नमस्कारू मी आता. खर तर आजच्या गुरुपौर्णिमेच्या सर्व माझ्या गुरुजनांना, शिक्षकांना खूप खूप शुभेच्छा. माझ्या अर्थी माझा गुरु म्हणजे मला एक ओवी का होईना, एक शब्द का होईना शिकवलंय, ज्ञानाचं ज्ञानामृत पाजलंय, ज्ञानाची ज्ञानाची दोरी दिले, त्या अर्थी तो माझा गुरु आहे. मला प्राथमिक शिक्षण घेत असताना जे गुरुवर लाभले, मला माध्यमिक शिक्षण घेत असताना जे गुरुवर लाभले, मला उच्च माध्यमिक शिक्षण घेत असताना जे गुरुवर लाभले, मी कॉलेजमध्ये असताना मला जे गुरुवर लाभले, अशा सर्व गुरुवर्यांच्या, शिक्षकांच्या चरणी प्रथम मी नतमस्तक होतो, त्यांचे आशीर्वाद घेतो आणि त्यांना आजच्या गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा देतो. मी नेहमीच बोलत असतो की आज मी जे काही बोलत आहे, जे काही व्याख्यान करत आहे, आज मी जे काही आहे ते केवळ आणि केवळ माझ्या गुरुजनांमुळे आहे, गुरूंच्या कृपादानामुळे, त्यांच्या मार्गदर्शनामुळे, त्यांच्या आशीर्वादामुळे आहे. तर माझे संपूर्ण श्रेय माझ्या गुरुजनांच्या चरणी समर्पित करतो. त्यांना आजच्या दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. गुरु हा संत कुळेचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, श्री गुरु सारिखा असता पाठराखा, इतरांत लेखा कोण गुणे, राजयाची कांता काय भीक मागे, मनाची आजोगे सदे पावे. माझ्या गुरुवर्यांमुळे आज मी भाषण करतो, आज मी बोलतो, माझी वाणी मी जे काही बोलते ते संपूर्ण माझ्या गुरुवर्यांचंच आहे. फक्त जे काही चुकत असेल ते माझ्या बुद्धीचा दोष आहे, बाकी जे काही माझ्या वाणीतून चांगलं जात असेल ते संपूर्ण माझ्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक कॉलेजमधील मला जे जे शिक्षक लाभले, गुरुवर्य लाभले, त्या सर्वांचं कृपादान आहे, त्या सर्वांचं कृपादान आहे. त्यांना पुन्हा एकदा मी खूप खूप शुभेच्छा देतो.